जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत रायगड जिल्ह्याची लेखी परीक्षेसाठी मेरिट लागली आहे आणि लेखी परीक्षेसाठी ग्राउंडची मेरिट लागली आहे. याच्यामध्ये बघू शकतो आपण ओपनची किती लागली, कास्टवाल्यांची किती लागली. तर काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर लेखीमध्ये आपण कमीत कमी किती मार्क मिळवायला पाहिजे जेणेकरून आम्हाला या परीक्षेमध्ये पास होता येईल आणि आम्हाला पोलीस बनता येईल, कमीत कमी किती मार्क पाहिजे किंवा एक अंदाजित मेरिट किती लागू शकते. बघा, मेरिटचं तर आपण सांगू शकत नाही, मागे पुढे होईल, पण जे आज तुम्हाला मी सांगणार आहे की मेरिट कशा पद्धतीने तयार होईल, कशी लीड असते, काय असते, याबद्दल डिटेलमध्ये माहिती समजवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, हे फक्त रायगडसाठीच नाही तर इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा तुम्हाला फायदेशीर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यावरून एक आपण अंदाज घेतोय की कशा पद्धतीने मेरिट तयार होणार, काय होणार ते. तर बघा, सगळ्यात आधी रायगडमध्ये एका जागेसाठी 10 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे, म्हणजे एक जागा आणि 10 विद्यार्थ्यांचे असं लिहिलेलं आहे. जर आपण एकंदरीत एक ढोबळ मनाने विचार केला, ओपन कास्ट वाले, ओपन कास्ट वरून सांगतोय तुम्हाला मी, ओपन कास्ट जे काही विद्यार्थी आहेत, ओपन कास्टचं पुरुष उमेदवारांचं 43 मार्काला लागलंय आणि महिलांचं लागलेलं आहे 41 मार्काला. आता बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना 43 प्लस मार्क आहेत, लक्षात घ्या मी काय बोलतो ते, जे जे विद्यार्थ्यांना 43 प्लस मार्क, पहा मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना 43 प्लस मार्क आहेत ते सर्व विद्यार्थी ओपन मध्ये आहेत. मग त्यामध्ये महिला असेल, पुरुष असेल, माजी सैनिक असेल, कोणतेही कास्टचे असू द्या, ते सर्व ओपन मध्ये आहेत. आणि ज्या ज्या महिला उमेदवारांना 41 पेक्षा जास्त मार्क आहेत, मग त्या कोणत्याही कास्टच्या असू द्या, त्या सर्व महिला उमेदवार 41च्या घरामध्ये आहेत, ते तिथं आहेत. म्हणजे त्याच्यानंतर कास्ट वाईज मेरिट लागली आहे. आता बघा, समजा आता ओपनची मेरिट काय लागणार आहे, समजा ओपनची मेरिट लागली तुमची 132 मार्काची, तर सीन काय होणार, ज्या ज्या विद्यार्थ्याला 132 मार्क आहेत ते सर्व विद्यार्थी, मग ते महिला, पुरुष, माजी सैनिक कोण का असेना, ते ओपन मध्ये जाऊन बसणार आणि राहिलेले मग कास्ट वाईज मेरिट लागणार. आता बघा, तर बघा मित्रांनो, एक आपण अंदाज घेऊया, एक कास्ट घेऊया. आता मी कास्ट घेतली ओबीसी. ओबीसी मध्ये जे काही सर्वसाधारण उमेदवार आहेत यांची मेरिट लागलेली आहे 37 मार्काची आणि महिला उमेदवारांची लागली आहे 34 मार्काची. आता बाकीच्या सीन मध्ये काय झालंय, महिलांची जास्त मेरिट लागली आणि पुरुषांची कमी लागली. आता महिला पुरुषांची जर कमी लागली तर याच्यामध्ये वेगळं वाटून घेण्यासारखं काहीच नाही, महिलांचं महिलामध्ये लागते, पुरुषांची पुरुषांमध्ये लागते. आता बघा, 37 मार्काची यांना परीक्षा आहे, 37 मार्काचा कट ऑफ आहे, ठीक आहे. एका जागेसाठी 10 विद्यार्थ्यांची निवड आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, आता हे 37 जे ओबीसी वाले आहेत ज्यांना 43 पेक्षा जास्त मार्क आहेत ते सगळे ओपन कास्ट मध्ये आहेत, ओके. हे तुम्हाला लीड करणार आहेत, ओपन कास्ट मध्ये आहेत. आणि समजा यांना जर अति जास्त मार्क आला तर ते कास्ट ओपन मध्ये जाणार, परंतु त्यांना मार्क कमी येणार तर ते डायरेक्ट परत ओबीसी मध्ये येणार. आता सपोज एक्झाम्पल साठी घेतलं, ओबीसी मध्ये 20 जागा आहेत आणि या 20 जागेसाठी 20 गुणिले जर आपण 10 केले तर जवळपास 200 विद्यार्थी हे कॉम्पिटिशन मध्ये आहे. किती विद्यार्थी आहेत? 200 विद्यार्थी कॉम्पिटिशन मध्ये आहेत. ठीक आहे, ठीक आहे. आता काय आहे, 20 जागा आहेत समजा आणि एका 10 प्रमाणे 200 विद्यार्थी आहेत आणि या 200 विद्यार्थी मधून 20 विद्यार्थी पोलीस बनणार आहेत. ओके, असा एक कॉम्पिटिशन आहे. तर याच्यामध्ये काय होणार मित्रांनो, समजा याच्यातले बरेच जण ओपन मध्ये असतील आणि समजा त्यांना 90 प्लस मार्क गेले तर ते सहज ओपन मध्येच जाणार. परंतु बरेच कॅन्डिडेट, आता समजा एखाद्याने 37 मार्क घेतलाय, आता 37 मार्कवाल्यांना जर पेपर सोपा असेल तर त्यांना कमीत कमी पेपर सोपा असेल तर 90 प्लस मार्क घ्यावं लागतील, तेव्हा ते कुठेतरी कास्टमध्ये अडकणार. आणि जर पेपर लईच अवघड असेल तर कमीत कमी 85 पर्यंत तरी मार्क घ्यावे लागतील, तेव्हा ते त्यांचं सिलेक्शन होईल. आता हे एक अंदाज येते, याच्यामध्ये पेपरवरती डिपेंड करतं की काय असणार कसं असणार. बघा ग्राउंडला आता आम्ही नेहमी सांगतो बाबांनो, ग्राउंडला जास्त मार्क पाहिजे, ग्राउंडला जास्त मार्क पाहिजे. का पाहिजे? जर पेपर अवघड आला तर आपल्याला काय होईल, ग्राउंडची लीड जी आहे, ग्राउंडमध्ये जी ज्या मार्काने जेवढ्या मार्काने तुम्ही लीड घेतली आहे ते मार्क तुम्हाला त्या ठिकाणी कामात येतं. आता सपोज ग्राउंडमध्ये तुम्ही जवळपास 10 मार्काने जास्त आहेत, मेरिट पेक्षा 10 मार्काने जास्त आहेत, आणि जर पेपर अवघड आला तर इथं तुम्हाला जरी 8 ते 10 9 मार्क जरी कमी पडले तरी तुम्ही ग्राउंडच्या जीवावरती पोलीस होऊ शकतात. अशा पद्धतीने लीड असते. त्यामुळे सांगतो, आता जे काही विद्यार्थी असतील त्यांनी बघा, जर समजा तुम्ही 37 मार्काची मेरिट लागली आहे, आता एक्झाम्पल ओबीसी वरून घेतलं, 37 मार्काची मेरिट लागली आहे तर तुम्हाला टफ द्यायचंय जे 43 पेक्षा जास्त मार्काने, जे 43 पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत किंवा तुमच्यापेक्षा इव्हन 40 प्लस जे मार्क घेतलेले आहेत यांच्यापेक्षा तुम्हाला लेखीमध्ये कमीत कमी 5 ते 10 मार्क लीड द्यायचे आहे, तेव्हा तुमचं कव्हर होतो आणि तेव्हा तुमचं सिलेक्शन होतं त्यांच्याऐवजी. अशा पद्धतीने हे सिलेक्शन प्रोसेस असते मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. अशा प्रत्येक कास्टवाले आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं की 20 जागेसाठी 200 कॉम्पिटेटर आहे आणि त्यामध्ये ओपन भरपूर आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, पेपरला कमीत कमी 90 प्लस मार्क आपल्याला गरजेचा आहे जर सोपं पेपर असेल तर. आणि जर अवघडातला अवघड पेपर आला तरी मित्रांनो 80 प्लस कमीत कमी पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 43 पेक्षा जास्त मार्क आहे ऑब्व्हियसली त्यांना पेपर अवघड आला तर त्यांचा फायदा होतो, पण सोपा आला तर सांगू पण नाही शकत. समजा एखाद्याला 38 मार्क आहेत ग्राउंडमध्ये आणि त्यांनी लेखीमध्ये 95 मार्क आहेत तरी सुद्धा ओपन मध्ये गेलेले विद्यार्थ्यांना सुद्धा तो लीड देऊन पाठीमागे ठरवू शकतो. त्यामुळे मेरिट किती लागेल आता रायगडची हा मॅटर करत नाहीये, तर तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर किती करायला पाहिजे हा मॅटर करतोय.
त्यामुळे मित्रांनो, जे विद्यार्थी कमीत कमी जर ओपन कास्ट आपण बघितलं 135 प्लस टोटल जे मारणारे विद्यार्थी असतील ते सेफ झोन मध्ये असेल, त्यांचं काम होऊ शकतो. आणि कास्टमध्ये जे काही विद्यार्थी असतील ते 130 प्लस जर मारलं तर त्यांचं सुद्धा कास्टमध्ये सिलेक्शन होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो लक्षात घ्या, आता इथून पुढे खरं कॉम्पिटिशन तुमचं सुरू झालं. एका जागेसाठी 10 विद्यार्थी आणि 10 पेक्षा तुम्हाला बेस्ट करायचंय तेव्हाच तुमचं सिलेक्शन होईल. तर अशी असते सिलेक्शन प्रोसेस आणि असं असतं मित्रांनो मेरिटचा फंडा. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.